हाय हॅलो नमस्कार, welcome back to another blog. मी पायल लिमगिरी आजच्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. कसं आहे सर्वजण मस्त मज्जात ना? होप सो सगळेजण मस्त आणि मज्जात असाल. तर मी पण खूप मस्त आणि मज्जात आहे. तर फ्रेंड्स, मी ना ऑनलाईन शॉपिंग केलेली आहे, म्हणजे बरेच दिवस झालं मी मीशोवरती असंच काय ना काय बघत असते आणि मला एक प्रोडक्ट खूप म्हणजे खूप आवडलं. ते म्हणजे किचनमध्येच युजफुल होतं, म्हणजे किचनमध्ये खूप म्हणजे खूप युजफुल असतं. तर ते काय ते तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेल, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप छान प्रोडक्ट आहे. तर मला खूप गरज होती त्या प्रोडक्टची. असेच दोन तीन वस्तू अजून मागवलेत, म्हणजे आता संक्रांत येणार आहे, संक्रांतसाठी पण मी एक वस्तू मागवले, म्हणजे ते तुम्हाला समजेलच. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला व्हिडिओला करूया सुरुवात. म्हणजे आजचा ब्लॉग आपला अनबॉक्सिंगचा ब्लॉग असणार आहे, म्हणजे मी सगळ्या प्रोडक्टचे अनबॉक्सिंग करून तुम्हाला दाखवणार आहे. तर चला फ्रेंड्स, आता आपण अनबॉक्सिंग करूया. सर्वात आधी हे पार्सल ओपन करून बघूया काय ह्याच्यामध्ये. तर खूप छान प्रोडक्ट आहे ह्याच्यामध्ये, तर ते तर तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेल काय प्रोडक्ट आहे. मी मीशोवरती असंच काय ना काय बघत बसते. तसं तर मला वेळ अजिबात भेटत नाही लहान बाळ असल्यामुळं, पण जेव्हा पण मला वेळ भेटतो तेव्हा मी मीशोवरती असंच काय ना काय बघत बसते. मग बघता बघता मला ही प्रोडक्ट दिसलं, म्हणजे ते म्हणजे ऑइल डिस्पेन्सर. खूप गरज होती मला ह्याची, मग म्हणलं मागवावं. तर तुम्ही बघू शकता किती छान बॉटल आहे, म्हणजे दोन बॉटल आलेत, एक मोठी बॉटल आहे एक लिटरची आणि एक लहान बॉटल आहे. तर ह्याच्यावरती सगळं मेजरमेंट दिलेलं असतं, तर कसं यूज करायचं ते मी तुम्हाला दाखवते. तर चला फ्रेंड्स, आता दुसऱ्या बॉटलची पण अनबॉक्सिंग करूया. ऑइल डिस्पेन्सर मला फक्त आणि फक्त वन फिफ्टी सेवनला भेटलं असेल, खरं सांगते. वरती स्क्रीनवर तुम्हाला दिसतच असेल फ्रेंड्स. इथं बघू शकता फ्रेंड्स, मी जे तेल होतं ना, एक लिटरची पिशवी होती, सगळं तेल मी ह्याच्या बॉटलमध्ये वतून घेतलेलं आहे. तर एक लिटर सगळं तेल ह्याच्यामध्ये मावलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर खूप इझिली म्हणजे खूप चांगलं असतं, म्हणजे घाण पण होत नाही बॉटल. तर मी किटलीमध्ये ठेवते बघा, ह्या किटलीमध्ये तेल ठेवते. तर साईडने असं तेल गळायचं, त्याच्यावरून मला उगाच कसं तरी वाटायचं, म्हणून मी मीशोवरती असंच बघत होते. मग मला हे प्रोडक्ट दिसलं, मग मी ऑर्डर केलं. तर किती छान प्रोडक्ट आहे, तुम्ही बघू शकता. भाजी बनवताना तुम्ही असं तेल ओतू शकता, किती छान आहे बघा. खूप छान प्रोडक्ट आहे, मला तर खूप आवडलं. तुमच्यासोबत पण अशीच प्रॉब्लेम असेल तर तुम्ही पण अशी बॉटल नक्कीच ऑर्डर करा. मीशो, ॲमेझॉन, फ्लिपकार्ट कुठं पण तुम्हाला भेटेल, इझिली अवेलेबल आहे.
आणि एक बॉटल बुगुनी घेतली बघा खेळण्यासाठी. तर मी त्या बॉटलमध्ये ना देवासाठी वेगळं तेल काढून घेणार म्हणजे. तर फ्रेंड्स, जे काही मी ऑर्डर केलं होतं ना सगळं एकाच दिवशी ऑर्डर केलं होतं, बट पार्सल मला आज एक भेटलं तर दुसऱ्या दिवशी एक भेटलं, असं भेटलं. त्याच्यामुळे मी असं वेगवेगळं व्हिडिओ करून शूट केलेलं आहे, ते तुमच्यासोबत शेअर करते. तर आजच्या पार्सलमध्ये काय आलेलं आहे त्याचे पण आपण अनबॉक्सिंग करूया. तर फ्रेंड्स, मीशोवरती बघत बघत मला हे पण लॉंग मंगळसूत्र दिसलं आणि मला खूप म्हणजे खूप आवडलं. आता संक्रांत पण येणार आहे, तसं माझ्यापाशी गोल्डचं गंठण आहे, बट मला गोल्डपेक्षा असं घालायला आवडतं. मग म्हणलं मागवा, खूप म्हणजे खूप आवडलं. आणि ह्याच्या वाट्या पण तुम्ही बघू शकता किती छान आहे, किती सुंदर दिसते. खूप आवडलं मला, मला बघताच आवडलं, त्याच्यामुळे मी लगेच ऑर्डर केलं. आणि बुगू मध्ये मध्ये करत होतं, त्याच्यामुळे त्याला घेऊन बसले मी. आणि दुसरं पार्सल काय आलं आहे ते पण आता बघूया आपण, त्याची पण अनबॉक्सिंग करूया. तर हे पार्सल मी असं सहज ऑर्डर केलं आहे, म्हणजे काय मी विचार पण केला नाही, असं सहज ऑर्डर केलं. त्यानंतर फ्रेंड्स, हे जे पार्सल आहे ते बुग्गूचं आहे, म्हणजे बुग्गूचं अनबॉक्सिंग करून दाखवणार ह्याची. तर हे पार्सल मला तिसऱ्या दिवशी भेटलं असेल. तर हे पार्सल बुग्गूसाठी मागवले, म्हणजे बुग्गूला चार दात आलेत, म्हणजे चार दात येऊन पण खूप महिने झाले तर पुढं दातच येणार त्याला, काय माहीत काय झालं. आणि बुग्गू ना वरचं आता सगळं खायला लागलं आहे, म्हणजे आम्ही जे खातो लाईक भाकरी, चपाती, काय पण म्हणा तुम्ही, सगळं खातो. त्याच्यामुळे मी त्याला म्हणजे त्याच्यासाठी ना सिलिकॉनचं फिंगर ब्रश ऑर्डर केलं आहे. लहान बाळांसाठी खूप छान असतं दात क्लीन करण्यासाठी. तर फ्रेंड्स, एवढं सगळं मी ऑर्डर केलं होतं. तुम्हाला सगळ्यात जास्त कोणतं प्रोडक्ट आवडलं मला कमेंट करून सांगा. मला तर oil dispenser खूप आवडलं. मला ना किचन क्लीन ठेवायला खूप आवडतं आणि भरपूर काय काय मागवायचं होतं, बट आता आम्ही गावी जाणार आहे, त्याच्यामुळे गावीवरून आल्यावर मी ऑर्डर करणार आहे भरपूर काय काय, ते पण मी तुम्हाला सांगेल. आजचा व्हिडिओ हे तर संपवते. आणि बुगू खूप आगाऊपणा करत होता, खेळण्याच्या नादात होता, त्याच्यामुळे दात क्लीन करून घेत नव्हता.